म्हणजे समाजामध्ये संदीप भाऊंचं काम कसं आहे हे या सर्व गर्दीतून लक्षात येतं. गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम करतो आणि सर्व आता जर आपण पाहिलं तर प्रभागामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचं चांगलं वातावरण आहे.
भाजप शहर उपाध्यक्ष Sandip Bhau dalavi यांच्या वतीने गोंधळेनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय मान्यवर नेते, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला आणि युवक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, Shivsena उबाठा माजी जिल्हा प्रमुख विजय देशमुख, माजी नगरसेवक शिवाजीराव पवार, तसेच भाजप पदाधिकारी प्रमोद कोदरे, गणेश घुले, विजय मोरे, बबन जगताप, रणवीर घुले, सुभाष नाना जंगले, इम्तियाज मोमीन, महेश ससाणे, हनुमंत घुले, आकाश डांगमाळी, मनोहर देशमुख, Congress नेते प्रशांत सुरसे, उद्योगपती बाळासाहेब राऊत, राजू शेठ गोंधळे, नितीन तुपे, शरद होले, सागर होले, अक्षय आमनावे, प्रमोद रणदिवे, माजी स्वीकृत नगरसेवक नितीन आरू, सागरराजे भोसले, राष्ट्रवादी Congress चे डॉक्टर शंतनू जगदाळे, प्रशांत पवार, युवा नेते तेजस गोंधळे, अशोक धोत्रे, संतोष चिंचकर, अनंता पवार, अभिजित हिंगणे, अतुल हिंगणे, Shivsena नेते नितीन गावडे, दत्ताभाऊ खवळे, संतोष होडे, जितू आप्पा कदम, हेमंत सिन्नरकर, स्वप्नील काळे, मोहित टिळेकर, निलेश साहू, नलिनी मोरे, विद्या संतोष होडे, पल्लवी सुरसे, शिल्पा होले, सविता हिंगणे, रेखा आबनावे आणि भावना कांबळे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून Sandip Bhau dalavi यांना शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक 16 मधील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. गोंधळेनगर, सातववाडी, गाडीतळ, विठ्ठलनगर, आकाशवाणी, काळेपडळ आणि हडपसर गाव परिसरातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. भाजपमधून प्रभाग 16 मध्ये इच्छुक असलेले Sandip Bhau dalavi यांनी गेल्या काही महिन्यांपासून जोरदार जनसंपर्क मोहीम हाती घेतली असून त्यांच्या नेतृत्वात स्थानिक विकास कामांना गती मिळाली आहे. त्यांच्या उपक्रमामुळे या प्रभागात भाजपविषयी सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. मागील महापालिका निवडणुकीत चांगली मते मिळवलेले Sandip Bhau dalavi आगामी निवडणुकीच्या दृष्टीने सक्षम उमेदवार म्हणून पुढाकार घेत असून प्रभाग क्रमांक 16 मध्ये पक्षाचे चारही उमेदवार विजयी करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. दिवाळीच्या आनंदात राजकीय स्नेहभाव मिसळत विविध पक्षांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत झालेला हा स्नेह मेळावा प्रभाग क्रमांक 16 मधील एकात्मतेचे आणि लोकसंपर्काचं दर्शन घडवणारा ठरला.
आज या ठिकाणी Sandip Bhau dalaवींनी जो कार्यक्रम घेतलेला आहे दिवाळी फराळाचा, 8 दिवसापूर्वी त्यांनी काळे स्कूलमध्ये पण घेतलेला होता. त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता आणि या ठिकाणी आपण पाहतच आहोत की प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तर संदीप भाऊचं जे काम आहे, समाजामध्ये जे काम करतात त्याची ही पावती आहे असं मला वाटतं. कारण आज जे पाहतोय आपण की एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथे दिवाळी फराळाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. तर संदीप भाऊंचं म्हणजे जे हे आहे, इलेक्शनच्या दृष्टीने टाकलेलं पाऊल आहे, तर ते नक्कीच त्यांच्यासाठी यशदायी असतील असं मला वाटतं. आणि सर्व नागरिकांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांच्या तर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची, आनंदाची आणि सुखमय जावो.
आज आमची भारतीय जनता पार्टी Pune शहराचे सन्माननीय उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने या ठिकाणी फराळाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्तानं सर्व पक्षीय, सर्व समाजातील सर्व नागरिक बंधू भगिनी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिलेले आहेत. संदीप भाऊंनी दोन कार्यक्रम फराळाचे घेतले. एक 4 दिवसापूर्वी काळे वराटे नावले नगर या ठिकाणी मारुती मातराव काळे शाळेमध्ये फराळाचा कार्यक्रम घेतला आणि हा दुसरा सहकार मित्रमंडळ गोंधळे नगर या ठिकाणी या दुसऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. म्हणजे मी सकाळ धरून पाहतोय की तळागाळातले सर्व नागरिक बंधू भगिनी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. म्हणजे समाजामध्ये संदीप भाऊंचं काम कसं आहे हे या सर्व गर्दीतून लक्षात येतं. गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम करतो आणि सर्व आता जर आपण पाहिलं तर प्रभागामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचं चांगलं वातावरण आहे आणि आगामी काळामध्ये संदीप भाऊ असेल, मी असेल, आमच्याबरोबर अजून जे कार्यकर्ते असतील ते नक्कीच Pune महानगरपालिकेमध्ये जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण आला, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सातववाडी गोंधळेनगर येथील सहकार मित्र मंडळाच्या आवारात विठ्ठल मंदिरात आज आम्ही दिवाळी फराळाचा कार्यक्रम जो आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला. मागच्या रविवारी आम्ही काळेपडळ, ससाणेनगर, हडपसर भागातील नागरिकांना या दिवाळी फराळाच्या निमित्ताने बोलवले गेले होते. तेथे खूप उदंड प्रतिसाद होता आणि त्याहीपेक्षा जास्त प्रतिसाद आज या ठिकाणी 15 नंबर असेल, विठ्ठलनगर, लक्ष्मी कॉलनी असेल, सातववाडी गोंधळेनगर असेल आणि गाडीतळ असेल, या नागरिकांनी उदंड प्रतिसाद असा दिला. समाजातील सर्व स्तरातील युवा शक्ती असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल, सर्वांनी यामध्ये आम्हाला सहभाग या ठिकाणी नोंदवला. मी या सर्व प्रभाग क्रमांक 16 मधील नागरिकांचे आभारी आहे. असाच पाठिंबा आम्हाला पुढील भविष्यात असू द्या. आमच्या पाठीशी हात ठेवा आणि लढ म्हणा असं मी आवाहन करतो. आणि यानिमित्त प्रभाग क्रमांक 16 मधील जी होणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे असं जाहीर करतो.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.